या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
घरफोडी करणाऱ्यास अटक, सत्तर ग्रॅमचे दागिने जप्त. शहर गुन्हे शाखेची कारवाई, बारा तासात आरोपीला अटक. सिव्हिल हॉस्पिटल जवळील पत्रकार नगरातील बंद घर फोडून सोन्याचे दागिने चोरून नेणाऱ्या आरोपीस शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आत अटक करून त्याच्याकडून सहा लाख चोवीस हजार पाचशे रुपये किमतीचे सत्तर पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त केले. शुभम सीताराम कजाकवाले (वय एकोणीस, राहणार घर नंबर पाचशे ऐंशी, राहणार लष्कर, चौदा नंबर शाळेजवळ, उत्तर सदर बाजार असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव आहे. याबाबत पद्मजा रणजित बनहट्टी (वय त्रेसष्ट, राहणार बी सी पंच्याऐंशी, कॅम्प लिटर रोड, बेळगाव, कर्नाटक, सध्या राहणार यशोधन बिल्डिंग, पत्रकार नगर, सोलापूर) यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पत्रकार नगरातील यशोधन या बंगल्याच्या किचनमधील एक्झॉस्ट पंख्यासाठी असलेल्या फटीतून चोरट्याने घरात शिरून दागिने चोरले. ही चोरी सत्तावीस जूनच्या रात्री पावणे बारा ते अठ्ठावीस जूनच्या पहाटे साडेतीन या दरम्यान झाली. चोरट्याने घरात ठेवलेले छत्तीस ग्रॅम वजनाचे तीन लाख चोवीस हजारांचं गंठण, चोवीस पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचे सुमारे दोन लाख वीस हजार किमतीच्या बांगड्या, खड्यासह सोन्याची सुमारे पंचेचाळीस हजारांची अंगठी व सोन्याच्या कानातील बिस्किट या- त्यांची अंदाजे किंमत पंचेचाळीस हजार असा एकूण सहा लाख चौतीस हजार पाचशे रुपयांचा माल चोरून नेला होता. या गुन्ह्याचा तपास शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांना एक जण चोरीचे सोन्याचे दागिने घेऊन शास्त्रीनगर परिसरातील दोन नंबर बस स्टँड इथं थांबल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून शुभमला ताब्यात घेऊन चौकशी अंती चोरी केल्याचं सांगून चोरलेले सर्व दागिने हस्तगत केले. हे कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार राहुल तोगे, आबाजी साबळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, सायबर पोलीस ठाणेकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक सतीश काटे यांनी केले.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.